वरण भात बनवला की आपल्याला काहीसं तिखट खावायचं वाटतं, त्यासाठीच आज आपण बनवणार आहोत हा एक लोणचाचा प्रकार. इन्स्टंट आहे आणि खूप दिवस टिकतो सुद्धा. तर इथंच मी स्वच्छ असे 1 किलो मिरची घेतलेली आहे, धुतलेल्या आहेत, सुकवून व्यवस्थित त्याला साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आपण कुठेही इथं तेलाचा वापर करणार नाही. तर हे फळ कोणतं आहे, हे फळ खाल्लं जातं, ते काय याचं नाव आहे, जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर नक्कीच तुम्हाला माहिती असेल. जर माहिती असेल तर कमेंटमध्ये याचं नाव सुचवा. तर इथे आपण मिरच्यांना चिरा देऊन घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये 3 चमचे मीठ टाकलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा हळद टाकलेली आहे आणि मोहरी जी आहे आपण रेग्युलर वापरतो तीच मोहरी आहे. कुठेही याच्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाहीये. मोहरी म्हणाल तर आपण अर्धी वाटी इतकी मोहरी घेतलेली आहे. एक रात्रभर आपण हे अशाला असेच ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित त्याला पाणी सुटतं, मस्त याला हलवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ अशा हवाबंद भरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. आता भरत असताना काय करायचं आहे, यामध्ये 2 ते 3 लिंबाच्या फोडी आपल्याला अशा घालून घ्यायच्या आहेत. एक थर द्यायचा, पुन्हा लिंबाच्या फोडी, पुन्हा थर, पुन्हा लिंबाच्या फोडी, अशा पद्धतीने जर केला तर आपला लोणचं खूप छान दिवस टिकतो.